तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूसकर शैक्षणिक संकुलात राष्ट्रपिता महात्मा गांधीजी पुण्यतिथी हुतात्मा दिन विविध उपक्रमांनी संपन्न. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलूसकर शैक्षणिक संकुलात राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची पुण्यतिथी हुतात्मा दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक तानाजी करांडे, आनंदराव सावंत, सुरेश जाधव, अविनाश चव्हाण, प्रीती नरुले, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी मुख्याध्यापक तानाजी करांडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख बाळासाहेब चोपडे, प्रीती नरुले, वेदिका सिसाळ यांनी आपली मनोगत व्यक्त केली. गांधीजींच्या विषयी माहिती सर्वांना सांगितली. यावेळी प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर विभागातील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. प्रीती नरुले म्हणाल्या, भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात महात्मा गांधीजींनी स्वातंत्र्याच्या लढ्यात आपल्या विचारातून जगाला प्रेरणा देणाऱ्या गांधीजींनी आपल्या अहिंसात्मक आंदोलनाच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. तानाजी करांडे म्हणाले, गांधीजी केवळ राजकारणीच नव्हते तर जीवनाच्या विविध पैलूंवर त्यांचा चांगलाच प्रभाव होता. ज्यावेळी मुद्रण माध्यम इंग्रजांच्या आधिपत्याखाली होतं, अशावेळी गांधीजींनी आपल्या विचारांची लाट गावागावात आणि शहराशहरात पोहोचवली. गांधीजींनी सत्य, अहिंसा, प्रेम, स्वच्छता, स्वावलंबन, स्वदेशी या विचारांचा पाईक म्हणून त्यांनी आपला जीवनमार्ग अवलंबला.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुमच्या वयाचेच गांधीजी आहेत. जेव्हा आई वडिलांच्या डोळ्यात पाणी येतं ना, तेव्हा आपली काही चूक नसताना मुलाच्या चुकीमुळं आई वडिलांच्या जेव्हा पाणी डोळ्यात येतं त्यावेळेला माणसाच्या मनाचं परिवर्तन होतं. गांधीजींना वाटलं की हा आता आपली चिठ्ठी वाचले पालकांनी, आता आपल्याला मार देतील, अपशब्द बोलतील, घरातून हाकलून जायला सांगतील. असं गांधीजींनी हिंसेचा विचार केला.